54 लाख नोंदी मिळाल्या, त्यांचे प्रमाणपत्र परत एकदा नीट व्यवस्थित भाऊसमोर सांगतो, ज्यांच्या नोंदी 54 लाख मिळाल्या त्यांना प्रमाणपत्र 20 तारखेच्या आत द्या. दुसरं, त्याच्या रक्ताच्या नातेवाईकांना म्हणजे परिवारातल्या लोकांना त्याचं प्रमाणपत्र वितरित करा, म्हणजे आकडा क्लिअर होईल. मी आकडा क्लिअर करा हे मांजर सुंद्यातच म्हणलो होतो, हो म्हणलो होतो का?
जरांगेंनी सिस्टम झुकवलं. सरकारी सिस्टममध्ये कुठलीही गोष्ट बसवायची म्हटल्यानंतर भरमसाठ प्रोसेस आणि भरमसाठ टेबल खालून पाकिट पोहोचवावी लागतात, तेव्हा कुठेतरी सिस्टम काम करते. पण आता ही सिस्टम एक रुपयाचाही मोबदला न घेता काम करण्यासाठी तयार आहे. फक्त आणि फक्त जरांगेंनी आम्हाला वेळ द्यावा असं ही सिस्टम म्हणते. त्यामुळे बच्चू कडूंना सुद्धा आता समजत नाहीये की मनोज जरांगे पाटलांपुढे नेमकं काय करावं. 54 लाख नोंदी सापडल्या, 54 लाख लोकांपर्यंत प्रमाणपत्र गेले का, हा पहिला प्रश्न जरांगेंचा. बच्चू कडू म्हटले 54 लाख लोकांनी जे आहे ते अजून अप्लाय केलेलं नाही. ते म्हटले तो आमचा आणि आमच्या समाजाचा प्रश्न, तुम्ही तुमची प्रोसेस सुरू केली का? बच्चू कडूंकडे उत्तर नव्हतं. त्यामुळे जरांगेंनी जी सिस्टम सध्या सुरू केली आहे त्याचा जबरदस्त धक्का जो आहे तो सरकारला बसला. आताचा हा ट्रेलर बघा, म्हणजे तुम्हाला पुढचा अंदाज लागेल.
54 लाख नोंदी मिळाल्या, त्यांचे प्रमाणपत्र परत एकदा नीट व्यवस्थित भाऊसमोर सांगतो, ज्यांच्या नोंदी 54 लाख मिळाल्या त्यांना प्रमाणपत्र 20 तारखेच्या आत द्या. दुसरं, त्याच्या रक्ताच्या नातेवाईकांना म्हणजे परिवारातल्या लोकांना त्याचं प्रमाणपत्र वितरित करा, म्हणजे आकडा क्लिअर होईल. मी आकडा क्लिअर करा हे मांजर सुंद्यातच म्हणलो होतो, हो म्हणलो होतो का? ते आकडा क्लिअर करा, 54 लाख आणि त्याच्या परिवाराला किती मिळाल्या, कोटीच्या घरात तो आकडा गेलाय का, समाजाला नेमकं काय सांगायचं ऐका. आणि ते आणि हे सगळे सोयरे रक्ताचे जर त्याचा शब्द घेतला तरच हे मराठा समाजाला काहीतरी मिळतंय, नसता समाजाला काय मिळत नाही. आणि आजची परिस्थिती अशी आहे आत्ताची की फक्त भाऊनी सगळ्या सोयऱ्याचं हे क्लिअर केलंय पण मागचं काहीच नाही. म्हणजे जे नोंदी येतात त्याचं काहीच सरकार प्रशासनाने केलेलं नाही, कोणाला प्रमाणपत्र दिलेलं नाही. तर मग ह्या भाऊने आणलेल्या कागदाचा प्रशासनामुळे काहीच उपयोग नाही.
बरं, प्रशासन सरकारला याचं उत्तर कधी देणार आहात तुम्ही हे वाचून अभ्यास करून?
त्यांच्यावरच आहे ना उत्तर.
नाही नाही, तुम्ही
अहो हे उदाहरणार्थ हे तर आम्ही लगेच चेंज उद्या 12-1 वाजेपर्यंत देतो त्यांना, परंतु हे दिला असं समजा, उदाहरणार्थ समजा, तर आधी आमच्यासाठी हे महत्वाचं आहे, 54 लाखांना प्रमाणपत्र वितरित झाले का तरच याचा उपयोग आहे. आम्ही दुरुस्ती करून पाठवून देऊन काय उपयोग आहे? ते दुरुस्ती करून दुसऱ्या दिवशी लगेच कागद आणून देतील लगेच संध्याकाळी, त्याच्यावर आंदोलन कसं थांबवता येईल?
54 लाखातले सगळ्यांनी अर्ज नाही केले.
नाही केले तर ते आम्ही ते समाज बघून घेऊ, काय अडचण नाही.
तरी पण मग पण वितरण प्रक्रियेसाठी वेळ देणार आहात का?
असं काही आहे का?